पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
तर माझी अपेक्षा एवढीच आहे की या ठिकाणी शिवसेनेचा महापौर व्हावा, जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा शिवसेनेचा व्हावा, जेणेकरून आम्हाला या सांगली नगरीची सेवा करायची आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची जोरदार तयारी. सांगलीच्या विकासासाठी शिवसेनेचा महापौर व्हावा, महेंद्रभाऊ चंडाळे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे व शहर प्रमुख किरणसिंग राजपूत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मिरज शहराची बैठक पार पडली. शिवसेना पक्षातून महानगरपालिका निवडणूक लढण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक असून इतर पक्षातील ही पदाधिकारी संपर्कात असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी काही महिला कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. शिवसेना हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा पक्ष असून उबाठासारख्या उठबस करणाऱ्यांपैकी नाही, असंही यावेळी ते म्हणाले. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना जोरदार तयारी करत असून उमेदवार निवडून येणारा असावा यासाठी इच्छुकांच्या मुलाखती चाचपणी सुरू असून लवकरच आपण जाहीर करू, असे चंडाळे यांनी सांगितले. सांगली, मिरज, कुपवाड शहरातील इच्छुकांच्या चाचपणीतून योग्य उमेदवारास संधी देणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी बैठकीत शिवसेना जिल्हा उपप्रमुख माधव गाडगीळ, शहर संपर्क प्रमुख गजानन मोरे, जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई अंबिगेर, विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग, तबरेज मलिदवाले यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आपण जर पाहिलं काँग्रेस कालखंडामध्ये या सांगलीमध्ये भरभरून मंत्रिपदं असताना सुद्धा या सांगलीचा ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नाही. मागची पंचवार्षिकची जर परिस्थिती पाहिली तर महापालिकेची अवस्था सांगा मी कुणाची अशी अवस्था होती. आणि ह्या सगळ्या विकळ्यातून जर या सांगलीकरांना, या सांगली जिल्ह्याला जर कोण न्याय देऊ शकत असेल तर हे शिवसेना अत्यंत तळमळीनं काम करणारं संघटन आहे. प्रक्रियेला सामोरे जात असताना आपण काही महापालिकेतले इच्छुक उमेदवार आहेत त्यांची नावं, त्यांनी जी इच्छा व्यक्त केली आपल्याकडं त्या अनुषंगानं या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन मिरजेमधलं या ठिकाणी सागर मोहनजी वनखंडे तसेच संध्याताई विल्यम्स लोंढे, त्याचं प्रभाग क्रमांक चारमध्ये बघितलं तर आपण गजाननजी मोरे, महादेवरावजी गाडगीळ, विनायकजी मैनकर तसेच अभिजितजी शिंदे. तसंच प्रभाग पाचमध्ये जर आपण पाहिलं तर रुक्मिणीताई अंबिगिरे आहेत, मतीनजी काजी आहेत. तसंच आपण प्रभाग क्रमांक सहामध्ये पाहिलं तर तबरेज खतीब आणि तसेच मुजीब काजी म्हणून आहेत. आणि प्रभाग क्रमांक सातमधून पाहिलं तर आनंदसिंग राजपूत आहेत. प्रभाग क्रमांक वीसमधून पाहिलं तर आमच्या सुहानाताई नदाफ आणि तसेच समीरजी लालबेग आहेत. म्हणजे अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडं या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि काही प्रकारे आमची चाचपणीसुद्धा या ठिकाणी चालू आहे.
पदाधिकाऱ्यांना नेमका निवडणुकीला सामोरे जात असताना कशा पद्धतीनं आपण ती परिस्थिती हाताळली पाहिजे यासाठी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. अनेक इच्छुकांचा या ठिकाणी ओढा आहे आणि महायुतीच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर पक्ष श्रेष्ठीकडून ज्या पद्धतीचे आणि जसे आदेश येतील त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तसेच स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत या सर्व काही आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर आतापर्यंतच्या घातलेल्या आहेत, याच्या पुढच्याही आम्ही घालणार आहोत आणि त्याला अनुसरून त्यांनी जे निर्णय घेतील त्याच निर्णयाला अनुसरून या ठिकाणी निवडणूक आम्ही लढवणार आहोत.